अजून या माणसाची पगार नाही, कुठं काही नाही. दोन दिवसावर दिवाळी आली. हा, ही माणूस काही म्हणतो नाही का त्या मालकाला? नाही, मी विचारलं कोणता आज होणार आहे, उद्या होणार, उद्या नाही परवा होणार, परवा नाही तेरवा होणार. असं करता करता दहा बारा दिवस निघून गेले. यायचे काही पेमेंट व्हायना आणि पेड्याचा बॉक्स येईना घरी. आणि दारात उभं राहिलं काय, याच्या घरी पेड्याचं बॉक्स जातो, त्याच्या घरी पेड्याचं बॉक्स जातो. ज्याचे नाही त्याची पगार झाली, ज्याला नाही त्याला पेड्याचे बॉक्स भेटले. पण माझ्या नवऱ्याला, मग नवरा कसा आहे काय माहिती असं त्या मालकाला म्हणायचं ना जरसं माझ्या नवऱ्याचं असं आहे ना, जसं बेटा बेटा म्हणलं तर माझ्या नवऱ्याचं काम चालू होऊन जात. त्यांना काहीच घेत नाही. आपली पगार घ्यायची, लेकरा बाळाला कपडे घ्यायचे, बायकोला साडी घ्यायची, आई वडिलाला कपडे घ्यायचे, घरी गोडधोड खायला आणायचं. तसं नाही काही. जसं गोड बोललं का मालकाचाच होऊन बसतो मावनावर. त्या मालकाला बी थोडी लाज वाटायला पाहिजे, जशी पेमेंट कराव. गरीबाची लेकरं बाळे, त्यांना बी दिवाळी साजरी करत असते ते का तुम्हीच करताय साजरी? असा वैताग आला ना मला. कधी व्हायची दिवाळीची खरेदी? कुठं पोरायला कपडे नाही, लत्ते नाही, मला साडी नाही, माणसाला बी ड्रेस नाही ना. झाले मागच्या वर्षीपासून दोन ड्रेस शिवेले, तेच घालू राहिली. ती एक पॅन्ट फाटली, ती शिवून घालू राहिली. पण त्याला कळत नाही का? हा, त्याला बी म्हणू नाही का पेमेंट द्या म्हणून सरी. आता भांडतेच मी, नाही तर त्या मालकाला म्हणते तुमचा का- काय म्हणते माझा नवरा किंवा असं सतरा अठरा वर्ष करार करून ठेवून घ्या, ते पेमेंट नको आणि ते माणूस नको घरामध्ये. काय असून नसून हे असल्यावर वैताग आला. कराव तर कराव काय माणसा ना. असं झालं, इकडं आड आणि इकडं ये. लोकांचं पाहिलं तर नवल वाटत. मरणाचे किराणा आणून राहिले, मरणाचे शंकरपाळे करू राहिले, लाडू करायला असा वास येतो दुपारी दुपारी शंकरपाळ्याचा, लाडूचा, बुंदीचे लाडू, चिवडा आम्ही घेतो वास त्याची. आणि आमचा माणूस चोवीस तास ड्युटीला तिकडं, सातला डबा घेऊन जातो तर बाराला घरी येतो. सोळा सोळा घंटे ड्युट्या चालू आहे ना, तरी बी पेमेंट द्यायला. त्या माणसाला साहेबाला म्हणून काय फायदा आहे? मस्त नवरा ढंगचा नाही ना. एखादा म्हणतो मला पगार द्या बर, पगार द्या आधी, नंतर बोनस द्या. कुठं पगार नाही बोनस नाही, त्याचं त्याला माहिती काय करू राहिली काय नाही. असं तर नसन बाई, दुसरी बायको तर नसन केली माझ्या नवऱ्यानं. काही सांगता येत नाही बाई, इतके दिवस कोणी कोणाची पकड ठेवीत असतं का? आल्यावरच पाहते. तसं असन नाही तर त्या मालकाला बोलते मी जर, नाहीतर काय.